तर शेवटचं झाड बाकी राहिलेलं आहे, झालंय सगळं. आम्हाला उचलायला होत नाही ना, म्हणून गोणी अशी घसरून घसरून वेडी वाकडी झालेली आहे. आम्ही आता हसून हसून. ए वाघी, हे बघा दोघं जण आले आज, लवकर आले दोघं जण. मी ते बसली होती जरा, कोणाच्या बाबांचा फोन आलेला म्हणून गप्पा मारत होते, तेवढा दोघं जण आलेले आहेत. पाईप बघा टाकलेलं दिसतंय, आपल्याला झाडांना पाणी घालायचंय. तुमच्या सर्वांच्या खूप जणांच्या कमेंट्स, ताई पाईप लावून पाणी घाल. जास्त म्हणजे जास्त मोठा असा पाईप नाही आहे, म्हणजे समजा ना अर्ध्या जागेवरती जाईल असा आहे पाईप. तर जॉईन करून टाकलाय. आणि दोघं जण नेहमीप्रमाणे चिखलात लोळून आलेले आहेत, आता काही नवीन नाही. <laughs> इकडे शेरू, चला त्यांना पाणी द्यायचंय, परत टिफिन बनवायचंय. हा दमले बिचारे ते बघा कसे. तो एक तर डायरेक्ट चहाच्या पातीमध्येच गेलाय. ती चहाची पात खातात गवत समजून, गवत पण खातात, म्हणजे हे खातात ना गवत वगैरे किंवा चहाचे पात वगैरे, तर ते उलटी करून पोटातली जी घाण वगैरे असते ना ती बाहेर काढतात, म्हणजे पोट त्यांचं साफ होतं मग. त्याच्यामुळे गवत वगैरे असले का स्वतःच खातात ते, आपण द्यायची पण गरज लागत नाही. चला जाऊया बाबा, झाडू बिडू काढून झाले, घरातलं टिफिनचं काम बाकी आहे. ए शेरा, आज कमी घाण झाले, काल धुवून काढले. वाघोडी खा तू चायची पात खा, गवत समजून. चला माझं ना हे करायचं, इथे पक्ष्यांना पाणी ठेवलंय, तो साफ धुवायचं आहे. हे बघा, हे केळ्यांचं असं पडतं ना, तर हळूहळू आता घड उघडतोय ना, किती छान वाटतं बघा बघायला. हे सगळं खत म्हणून कामाला येतं. हे बघा, हे असतं ना, काही वेस्ट होत नाही, सगळं कामाचं येते. मोगऱ्याचा सुगंध कसला सुटला बाबा. बस बेटा आली. पाणी तिकडे भरून ठेवले, पण दोघं जण पिणार नाहीत. हे पाणी जरा रिकामी करायचे, भरून टाकते. हा बघा, सगळ्यात आधी चहा बनवला आहे, कोरा चहा माझ्या आवडीचा, चहाची पात टाकून आणि पिते आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. आज आहे ना जाम बघा दिसतात का तुम्हाला, ते पण काढायचे आता जास्त नाही आहेत, थोडेसेच आहेत ते, पण तयार झालेले आहेत ते. आणि बाकी थोडासा कुठे कुठे मोहर आहे, बघू आता किती धरतात ते, पण पहिलंच वर्ष आहे त्याच्यामुळे जास्त काय असं धरणार नाही. चला चहा पिऊया पटापट, डबा बनवायचा आहे, तर लेट होईल परत.
तर शेवटचं झाड बाकी राहिलेलं आहे, झालं आहे सगळं. फक्त आता ही चहाची पात आहे ना, तिला फक्त टाकायचे. आज पाईप लावला त्याच्यामुळे थोडंसं इझी गेलं. म्हणजे पाईप कसा मी इथपर्यंत आणते, पण हा बघा, हा दिसतो तुम्हाला ऑरेंज कलरसारखा पाईप, पण तो मी लावायची रे, पण आत्ता जरा लावला म्हणून जरा बरं पडलं. ह्या बालद्या ना भरून ठेवते, म्हणजे बाथरूम वगैरे धुवायला, म्हणजे टॉयलेट धुवायचं आहे ना, उपयोगी होईल म्हणून. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. खरं म्हटलं तर संध्याकाळच्या वेळेस आहे ना पाणी घालायचं होतं झाडांना, असं मी काल विचार केलेला, पण सकाळच्या वेळेस कारण टँकर येणार आहे त्याच्यामुळे म्हटलं आता सकाळच्या वेळेस करून घेते, कारण पुन्हा संध्याकाळी मग खूप मला भारी पडलं असतं. त्याच्यासाठी एकदा हे झालं. आता आता जाऊन पहिलं नळ बंद करते आणि मग बाकीचं काम करायला घेते. कुणालचा ना फोन आलेला आत्ताच, त्याच्याशी बोलली आणि मग म्हणजे जरा वेळ जरा थांबून थांबूनच काम केलं. एक मिनटं, परत फोन येतो आहे, एक मिनटं. हां, तर फोन आलेला, कोणाचा आला ते पण सांगते. म्हणजे अगोदर कुणालचा येऊन गेला, मग अशी झाडांना पाणी घालून त्यावेळेस, आणि आत्ता कुणालच्या बाबांचा आलेला. कुणाला गावी यायचं आहे पुढच्या महिन्यामध्ये, म्हणजे मेमध्ये, पण तिकीट त्याला मिळत नाही आहे. STची तिकीट बघतोय तो, प्रायव्हेट नाही, STची. आणि ट्रेन तर सगळ्या फुल आहेत. आता बघा सीझन आहे, त्याच्यामुळे जरा भारी पडणार आहे यायला. एखाद दोन दिवसासाठीच येणार आहे तो, त्याला की नाही सुट्टी नाही मिळत आहे. तो प्रयत्न करतो आहे की एक 5-6 दिवस तरी सुट्टी मिळाली तर त्याला म्हणजे आरामात येऊन राहता येईल, पण मला वाटतं एखाद दोन दिवसासाठी येणार आहे तो. तर त्या कुणालच्या बाबांना फोन लावला की असं असं आहे म्हणून, तर ते म्हणाले की आपण प्रायव्हेटची तिकीट काढून मी त्याला पाठवून देतो, STवर नाही नसेल मिळत तर असं. मी त्याला असं हे झालं की आई आता तिकीट मिळत नाही, आता मी काय करू, त्याला यायचं आहे गावाला, तर मी थोडंसं लेट येऊ का? तर बघू आता काहीतरी करतील आणि मग कुणाल पण येईल पुढच्या महिन्यामध्ये, एखाद दोन दिवसासाठी काय होईना पण येईल असं. म्हणजे जरा आलं का बरं वाटतं ना, मला पण असा खूप आनंद होतो त्याच्यामुळे. महिन्यातनं एखाद फेरी मारतो बघा तो, भले एका दिवसासाठी का होईना पण येत होतो असं. चला आता हा पाईप आहे ना, पाईप आता गुंडाळत नाही, तसंच राहू दे. हे पाईप आहे ना लावायला का म्हणजे हे वाटतं, नंतरला ना कंटाळा येतो गुंडाळून ठेवायचं, म्हणजे परत ते पाणी घालताना परत एक साईडला करायचं, आळस, तो मुख्य आळस होता पाईपाचा. त्याच्यामुळे मी आहे ना अशी बालदीनी पाणी घालायची. पण तुम्हा सर्वांच्या बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या की ताई पाईप घालून म्हणजे पाईप लावून तू पाणी घालत जा, असं बालदीने नको, हाताला वगैरे त्रास होतो. आणि खरी गोष्ट आहे, हाताला त्रास होतो, कारण अंतर भरपूर आहेत, काही काही झाडं आपलीशी खूप लांब आहेत ना, त्याच्यामुळे. तर चला आता पहिला आधी ना मी काय करते, थोडंसं माझं ते शेवग्याचं आपलं झाड आहे, म्हणजे शेवग्याचं शेंगा असं ना त्याचं, त्याला थोडंसं मला खत पाणी करायचं. खत आणि मी काढून ठेवलेलं आहे, एकच झाड आहे ते, आणि उगाच मग राहून जाईल. मग आता कसे हातपाय खराब झालेले आहेत, तोवर म्हटलं होऊन जाईल, पण ते करून घेते. आणि आवळ्याचं झाड आहे ना, त्याला टेका लावायचा आहे, म्हणजे ते झाड आहे ना थोडंसं असं भाराने बघा खाली खाली वाकतं ना तसं झालेलं आहे. तर एक काठी ना तिथे मी काढून ठेवलेली आहे, तशी टेका लावून ठेवते, मग ते पण बरं पडेल असं. मागच्या वेळेस हे जे आंब्याचं झाड आहे ना इकडचं, ते पण असं वाऱ्याने ना वाकलं होतं. म्हणजे खूप असं वारा आला की ते फांद्या अशा वाकतात. अजून लहान आहेत ना झाडं आपली. मग त्या दिवशी काका आले होते ना, तेव्हा काकांनी मला सांगितलं की अशा अशा पद्धतीने कर. त्यांची मदत असते मला. ते कधी पण असं आलं ना की ते बघतात की मी किती मेहनत करते, त्याच्यामुळे त्यांना पण असं कौतुक वाटतं माझं. आणि मग काय असं अडचण आली ना का ते मला सांगतात की अशा पद्धतीने कर, कारण त्यांना शेतीचं वगैरे भरपूर असं नॉलेज आहे ना त्याच्यामुळे. आणि हवी हो कोणाची तरी वयस्कर माणसांची बोलतात ना साथ हवी. ही बघा ही काठी ठेवलेली आहे, ही बघा ही आता ना मी तो आवळ्याचं झाड आहे त्याला जरा लावते असं टेका. चला करूया पटापट. माझी पोरं माझी झोपलेले दोघं जरा वाघ्या शेरू, त्यांना पहिला खायला द्यायला पाहिजे, त्यांना भूक लागली. आता की नाही दूध बंद झालं ना रियाकडचं, त्याच्यामुळे थोडीशी अडचण होते. ऑनलाईन मी ना ते काय बोलतात त्याला रेडीमेड बघा डॉग फूड असतं ना ते मागवलं आहे, पण अजून काही आलेलं नाही आहे. बघते आता प्रयत्न करून, ते बरं पडतं मग, म्हणजे कधी काही नसलं ना घरामध्ये का मग द्यायला होतं, कारण इथे मार्केट वगैरे लांब आहे आणि काय असं आणायचं झालं का मग पटकन असं मिळत नाही. आता भोप्याला सांगितलं आहे दूध घेऊन यायला, काल सांगितलं होतं, तर काल मला वाटतं काय मार्केटला गेलं नाही वाटतं, त्याच्यामुळे राहून गेलं. तर आज पुन्हा त्यांना आता दूध वगैरे प्यायची सवय झाली ना, दूध दही त्यांना असं लागतं. हे बघा, हे बघा आवळ्याचं झाड, त्या दिवशी अजिबात त्याला काय बरं बोलतात पानं सगळी गळून गेलेली आणि पूर्ण झाड ते हे झालेलं. आणि आता बघा हे 4 दिवसामध्ये इतकी पानं लगेच आलेली आहेत. आणि तुम्हाला दिसतंय थोडंसं वाकलेलं बघा वाटतंय, त्याच्यामुळे इथे जरा टेका लावते. चपात्या केल्या आत्ता, वाघे आणि शेरू वेटिंगला बसलेले आहेत. काय रे भूक लागली?
एक एक पाय खाऊन झालेले.
हा
एक एक दोन दोन पाय खाऊन झाले आणि दोन बाउल मध्ये
भूक लागली?
दोन दोन हड्ड्या खाल्ल्या दोन दोन.
आज चिखल गायब झाला कुठे? मला वाटतं हा पाण्यामध्ये लोळून आला आज.
हम्म.
हे घ्या धर, हे घे चपात्या.
काय आले ना चिखलातच लोळून, पण कसं.
शेरू, शेरू हे बघा, हे चिकनचा सूप आहे आज. म्हणजे आता मला ना मागच्या वेळेस अशा कमेंट आल्या होत्या की तुम्ही ह्या दोघांना काय काय खायला ते दाखवा, त्याच्यामुळे मी म्हटलं रोज आता जे काय देईन ना मी तुम्हाला मी दाखवत जाईन. चिकनचं सूप असतो ना, म्हणजे पाय असतात ना ते आम्ही आणतो मार्केटमधनं एकदम, आणि तसे उकडतो, त्यात फक्त हळद टाकतो, मीठ वगैरे काही नाही. आणि असा हा बघा हा सूप आहे. आणि ते आता मॅश केलं ना गं, 2-2 3-3 पाय घेतो आणि ते सगळं वरचं जे काय असेल ते सगळं काढून आणि त्यात चपाती किंवा भात, कधी भात असतो कधी चपाती, आज चपाती आहे.
हम्म. हम्म. सकाळच्या चपात्याच असतात आणि रात्रीचा भात, एक टाइम भात एक टाइम चपाती.
हां, म्हणजे जे असेल ते, पण भात किंवा चपाती हे दोन ऑप्शन ठेवलेले आहेत. त्यांना मी ते हे सांगितलं का फ्लिपकार्टवर मागवलं आहे का ते रेडीमेड फूड असतं ना, ते आता काय माहिती कधी येते ते बघू आता. हे पाय चांगले असतात ना गं चिकनपेक्षा.
हा, चिकनपेक्षा मध्ये जास्त ते हड्डी असते ना, मग त्याच्यात जास्त ताकद असते.
हां, म्हणजे आम्ही कसं कधी नाही मिळालं तर आम्ही ना चिकन आणायचो, पण ते आता जे पाय चिकनवाले आहेत ना, एवढा आवाज येतो टँकरचा, आवाज येतो येतोय पाण्याचा टँकर आला. मग त्यांना सांगून ठेवलेलं आहे की आम्हाला पाय तुम्ही ठेवा जा, त्यांना कॉल करतो मग ते आमच्यासाठी ठेवतात, मग मग आम्ही मग आणतो विकत. मग बघ कसा बघतोय बघ बारका, बघ कसा लुच्चा, टँकरच आला.
टँकर नाही, ती मशीन चालली त्यांची ह्याची
मगाशी नव्हता का आवाज?
आपली त्यांची ते रोड चेपतायत ना त्या दगडी आतमध्ये, ह्याच्या खड्या आतमध्ये त्या माती.
हां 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 हां, जेसीबीच आहे, जेसीबी आहे.
हा हा.
तर देवपूजा बघा करून झालेली आहे आपली. आज की नाही मी मोगऱ्याची अर्धीच फुलं काढलेली आहेत आणि अजून अर्धी फुलं आहेत झाडांवरती, तरी पण बघा इतकी फुलं, म्हणजे मला वाटतं 2 मोगऱ्याचे गजरे झाले असते. आज की नाही सोमवार आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे लाईट नाही आहे आणि बघा असं गरमीने घामाघूम व्हायला झालं आहे. आणि पाण्याचा टँकरसुद्धा आता आलेला आहे आणि आता आमची धावपळ होणार आहे दोघींची पण. तर करिश्मा आता पुढे बसलेले आहे कपडे धुवायला, आता मी पण जाते पटापट मदत करते तिला. म्हणजे 9 वाजता येणार होता टँकर, पण तो आला उशिरा. तर आम्हाला असं वाटलं की आता नाही येणार, म्हणून आम्ही ना दोघीजण पण गप्पा मारत बसलो आरामात. आणि मग नंतर सगळं बाकीचं ना आवरायला घेतला. आता तो टँकर आला ना तशी मग आमची धावपळ सुरू झालेली आहे. पटापट करून घेतो, कारण आता पुढे गावात टँकर गेला आहे, म्हणजे त्याला यायला अजून अर्धा पाऊण तास तरी जाईलच, तोपर्यंत पटापट आहे ना सगळं करून घेतो. चला हे आधी पहिला घाम पुसते आणि मग जेवण पण करायचं दुपारचं. आम्ही आज जाणार होतो लाकडं आणायला, कारण आत्ता जाणार होतो पण आता ऊन चालू होतं ना, म्हणून मग आम्ही कॅन्सल केलं. म्हटलं संध्याकाळच्या वेळेस आम्ही जाणार होतो दोघीजणी. काल संध्याकाळी जाऊन आम्ही आणलं होतं. ती सालं असतात ती झाडांची, ती चुलीमध्ये जाळायला बरी पडतात असं म्हणून. चला चला जाऊया फटाफट, टँकर आलं तर तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळाने. चष्मा पण नाही लावला बघा मी, कारण गरमी होते ना, मग चष्म्याचं काय होतं, हे साईडचं हे असतं ना ते इथे लागतो आणि मग जळजळ होते, त्याच्यामुळे ना आता गरज असेल तरच मी चष्मा लावते काम करताना. चला किचनमध्ये थोडासा अंधार तुम्हाला दिसेल. तर हे झाडावरचे पपई बघा काढलेले आहेत. हा चुना लावून ठेवला होता, पण हा झाडावर तयार झाला, तो आता कापायचा आहे नंतरला. आता कधी करिश्मा खाते ते बघ. आणि इथे संध्याकाळसाठी आज कडधान्य भिजवले, चणे बघा जाडीवाले. आता हे साईडला करून ठेवते मी. आता घेतलं हे किचन आवरायला, ती बघा कपडे धुते. धू पटापट. मी आता ही भांडी आहेत ना ती मी घासून घेते फटाफट. ए चला शेरू घरात चला, ए चला घरात दोघांनी घे अजून खेचा.
आमच्याकडे आहे अजून छोटा बाबू पण.
डायरेक्ट लावा रे कालच्या सारखं.
हा, डायरेक्ट लावा.
हे काल तर लावूनच मोडलं, ही दुसरं नवीन.
अच्छा.
ए चला रे घरात. हे बघ, पाणी आहे का? आओ आहे ना भरपूर.
मोडला त्यांचा काल.
हा, मग त्यांनीच लावलेलं, मी थोडे काय केलं.
नाही, ते काका होते, ते लावायचे ना.
हा, ते बरोबर लावायचे, ते दुसरे येतात ना ते.
हा. नाही चालेल, मला जायचंय.
ऊन भरपूर आहे.
ऊन भरपूर आहे.
तर ये, ती टाकी रिकामी करा घे, चल वर चल, मी आली, चल.
हा.
चलो, कोण नाही आहे, बसा इथे गपचूप, मी आली. हा, ऐकलं? दोघांनी इथे गपचूप बसायचं, घराची राखण करा. आम्ही दोघी जणी पटकन आलो. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, 5:45 होऊन गेलेले आहेत. आम्ही चाललो आहे लाकडं आणायला. हे बघा, गोणी शोधतोय घरभर, वाऱ्याने ते बाहेर आले. आणि ती बघ एक बाहेर आहे, ती बघ तिकडे, ती बघ. आड्याच्या इथे ठेवलेल्या गोण्या दोन्ही पण वाऱ्याने उडाल्या. चल आडा लावून घे, काटीला मधले बघ गुरं बिरं आतमध्ये शिरतील. काल आमच्या आड्यामध्ये, काल का परवा दिवशी ग एक हा शिरला होता आडा ना, उघडा ठेवला त्याच्यामुळे.
डायरेक्ट बैल पडवी.
नशीब भोप्याचं लक्ष गेलं म्हणून, नाही तर सगळं झाडं बिडं सगळी आपली गेली असती. चला इकडंच जायचं जवळ, पटकन जाऊन येतो. 10-15 मिनटाचं काम आहे. लाकडं काढून ठेवलेली आहेत, फक्त उचलून आणायचीच. घे ते गोणी, बारकी बारकी लाकडं आहेत. तो बघ, तो बघ लागला केकटायला शेरू. चल. काय करवंद बघा, काय काय करवंद पिकलेत. पण ही जी कच्ची आहेत ना, ती पण एवढी टेस्टी लागतात ना, चटणीपेक्षा तुम्ही अशीच खाल्लात ना खूप भारी लागतात, मला आवडतात. हे बघा, जाता जाता जरा तो बघा शेरू वाग्या ओरडतात. चल, कोण काय येतंय, कोण येतंय आवाज? हां हां हां. हे बघा असे गोणीमध्ये भरलेत लाकडं आम्ही. <laughs> आम्हाला उचलायला होत नाही ना, म्हणून गोणी अशी घसटून घसटून आम्ही ना घेऊन येतो. करणार काय हे बघा. चला बाबा, पाहिजे ना. काय झालं बेटा, आम्ही आलो. अरे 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 अरे, हां, काय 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 <laughs> हसतात का रडतात? हां हां, चल खाऊ देते, चल चल दोघांना खाऊ देते मी. हां, खाऊ खायच्या, खाऊ खायच्या, खाऊ खायच्या. लबाड लबाड लबाड. पाणी पिया, पाणी पिया. पाणी कोणी सांडलं आता? बाउलमधलं पाणी कोणी सांडलं? हां चला बसा खाली, चला चला चला. हां बस झाला, शेपट्या हलून बस झाला. हां चला चला चलो गो माझा बछडा, माझा बच्चा, माझा बच्चा. काय खाल्लं मी? करवंद खाल्लं बेटा, करवंद खाल्लं ना, त्याचा वास येते. हां चला चला चला. वाघ्याला घेऊ दे, वाघूला घेऊ दे, वाघूला घेऊ दे. तुलाच एकट्याला घेऊ काय? वाघूला नको घेऊ. वाघुडी हे घे, हे बेटा. हां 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 चला बसा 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 बसा. मला पाणी पिऊ दे, आम्हाला पाणी पिऊ दे, ताण लागले. कधी तुला पाणी हवं काय गं? तुम्हाला ना आता आमची आंबा पोळी दाखवतो <laughs> जी
आंबा पोळी गॉन रॉंग, गॉन रॉंग.
जी वेडीवाकडी झालेली आहे. आम्ही आता हसून हसून <laughs> जाम आहे. पहिल्यांदा केलेलं ना, आम्हाला माहीत नाही की हे शिजवायचं असतं. आम्ही डायरेक्ट रस काढून सुकवलेलं आहे. आणि तसं मी व्हिडिओमध्ये मागे तुम्हाला सांगितलं पण होतं. हे चवीला कसे झाले ग चवीला मात्र एक नंबर झालेला आहे.
छान झाले एकदम. सेम जसं आपण विकत आणतो तसं.
हां, चवीच्या बाबतीमध्ये अजिबात कुठे कमी नाही. फक्त इतकंच झालं की रस तो ना आटवायला पाहिजे होता, म्हणजे शिजवायला पाहिजे होता आणि मग उन्हामध्ये सुकवायला पाहिजे होता. आणि खूप पातळ रस झाला ना साखर टाकल्यामुळे. पण नेक्स्ट टाईम मी बनवीन, कारण चवीला अप्रतिम झालेले, एक नंबर. बघू दे का जरासं.
काय नाही, पण लाडू बनवूया.
हां हां बनव, चवीला खूप भारी झाले खरोखर.
लाडू बनवूया.
छान दे जरासे मला दे गं.
लाडू खाऊ शकतो हे काय? हे घ्या लाडू.
हां हे बघा,
लाडू खावा.
इतकं मस्त लागतं ना खायला.
लाडू खाऊ शकतो आपण बाबा.
हां,
मला काय लाडू खाऊ.
करिश्मा मला म्हणाली मामी एकदा एक नंबर झालेलं आहे. तर मी अगोदर ना व्हिडिओ नव्हती काढणार, म्हटलं वेडावाकडा झालं सगळेजण हसतील आपल्याला. मग ती बोलली ना चवीला मामी एक नंबर झाले, त्याच्यामुळे चला म्हटलं दाखवूया जे आहे तसं म्हटलं दाखवायचं.
चवीला छान आहे. आम्हाला नाही येत, आम्ही नाही येत सांगितलं पण हा.
हां प्रयत्न केला ना, <laughs> प्रयत्न केला ना.
आम्ही काही रेसिपी बिसिपी दाखवलेली नाहीये. आम्ही प्रयत्न करत होतो, ही गोष्ट दाखवली आहे.
बघूया आपण बनवूया नेक्स्ट टाईम. अजून काही वेळ आहे आपल्याकडे भरपूर. हे बघा मस्त लागते, एकदम भारी लागतं हो चवीला, एकदम टेस्टी आहे.
असे गोळे केले ना तर लाडूच लागतात.
आंब्याचे लाडू, आपण पोळी जाऊ दे, आपण सांगूया आंब्याचे लाडू.
आंब्याचे लाडू, आंब्याचे लाडू.
बारीक बारीक शेपमध्ये कर करिश्मा, छोटे छोटे तिळाचे लाडू असतात ना तसे छोटे छोटे कर, चालतील आपल्याला.
हा बारीक करू ना ते. हा हा हा
त्या चिंचेची ना गोळी भेटते माहिती आहे तुला?
हा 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 ते करू.
तू एकदा मुंबईमध्ये असताना तुझ्या चमच्याला चिंच चिपकवलेली, तसं केलं तरी चालून जाईल, चाटून चाटून खायचं, मस्त लागतं.
हा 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 हा.
तर इथे आता मी बघा रात्रीच्या जेवणाला सुरुवात केलेली आहे. आज मी चण्याची भाजी करते आणि चण्याच्या भाजीसाठी मला मागे कमेंट होते का ताईंची की ताई दाखवा तुम्ही कशी केली, म्हणजे मागे एकदा मी केली होती ना भाजी, तेव्हा कमेंट आलेली. तर हे बघा, हे चणे सकाळी भिजवलेले आहेत, त्यात आपल्याला कुकरला उकडून घ्यायचे, त्याच्यामुळे सगळ्यात आधी याच्यात मीठ टाकते थोडंसं, आणि हळद टाकायची आणि पाणी टाकायचं आणि कुकरला उकडून घ्यायची. सगळं करूया.
पण तेवढी पिल्ल होतील तर काय करायला ना,
मग त्यांना सांभाळणार कोण? काय खाऊ आहे ते?
पण त्यांचा सीझन असतो ना त्यांचा पण.
तर कुस्करलेली आमची आंबा पोळी बघा. म्हणजे अगोदर विचार केला होता की लाडूसारखे लहान लहान आकार करूया, पण वेळ खूप कमी होता, दुसरी बरीचशी घरात कामं होती, त्याच्यामुळे मग करिश्माला म्हटलं तसंच ठेवून दे, मी थोड्या वेळाने मग बघते म्हटलं काय करायचं ते. तर इथे मी मग विचार केला की आपण हे मळू शकतो, म्हणजे पिठासारखं मळून घ्यायचं व्यवस्थित. हाताला अगोदर तेल लावून घेतलं आणि व्यवस्थित चांगलं असं मळून मळून घेतलं. नंतर पोलपाटाला तेल लावलं, तेल किंवा घी काहीही तुम्ही लावू शकता इथे. आणि व्यवस्थित लाटणीलासुद्धा मी इथे घी किंवा तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असं सगळं लाटून घेतलं. म्हणजे अशा वड्या पाडायचा मी विचार केला की वस्तू बघा, आता आपण पदार्थ तयार केलेला आहे, वस्तू नाही म्हणणार मी, सॉरी चुकून वस्तू हा शब्द बाहेर पडला. पदार्थ आपण आता एखादा तयार केलेला आहे, तो बिघडलेला आहे, चवीला मात्र अप्रतिम झालेला आहे, चवीच्या बाबतीत कुठेच कमी नव्हता हा पदार्थ. त्याच्यामुळे मी विचार केला की आंबा पोळी आपण बनवूया, म्हणजे लाटून प्रयत्न करूया. करिश्माला त्या वड्या बघा बाहेर रेडीमेड भेटतात ना, तर तशा तिला खूप आवडतात खायला. त्याच्यामुळे कुठेतरी हा माझ्या मनामध्ये विचार आला आणि अशा पद्धतीने लाटून मी अशा वड्या बघा पाडून घेतल्या आहेत आणि छान प्रकारे वड्या पण आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. आणि जी काही आंबा पोळी आपण तयार केली होती ती इथे आपली वाया पण गेलेली नाही आहे. व्यवस्थित सगळं तुकडे पाडून घेतले आणि नंतरला ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिले. मी थोडंसं म्हटलं गार झालं का थोडंसं बघा कडक होतील ना, हा विचार करून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवून दिल्या. तर हे बघा कांदा आणि खोबरं ह्याचं वाटप आपल्याला काढायचं आहे भाजीसाठी. इथे लसूण घेतलेलं आहे, कांदा आणि ओलं खोबरं हे सगळं लालसर भाजून घ्यायचं आहे. तिथे कढईमध्ये एक चमचा तेल टाकलं आहे, जरा घे. आता हे लालसर भाजून घेणार. हे वाटप दाखवलं आहे ना मागे आपण चिकन बनवलं त्यावेळेस दाखवलं होतं. तर फ्रीजमध्ये बघा सेट झालेली ही आपली आंबा पोळी म्हणजेच आंब्याच्या वड्या. तर इथे मी आता पटकन आहे ना भाजी फोडणी घालायला घेतली, कारण आज आम्हाला भरपूर असा उशीर झाला होता जेवण करायला. म्हणजे लवकर सुरुवात केली होती तरी पण लेट झालं, कारण वाटप वगैरे जेव्हा काढायचं असतं त्यावेळेस ना उशीर होतो. आता हे जे वाटप बघा तुम्हाला मी मगाशी दाखवलं ना, ते आठवड्याभराचं वाटप आमचं असतं आणि ते आम्ही असं काढून ठेवतो, म्हणजे पटकन मग काही आयत्या वेळेस जे भाजी वगैरे करायची असेल तर उपयोगी पडते. तर इथे बघा फोडणी घालायला मी सुरुवात केलेली आहे. फोडणीमध्ये मी टाकलेला आहे कांदा, कढीपत्ता टाकलेला आहे, हिंग टाकलेला आहे आणि लसूण. ह्यात जर का तुम्ही म्हणजे ह्या चण्याच्या भाजीमध्ये तमालपत्र बघा असतात ना, ते 2-3 टाकलात ना तर भाजी इतकी चवीला अप्रतिम बनते. म्हणजे चिकनसुद्धा ह्याच्यापुढे फेल आहे, इतकी ही भाजी टेस्टी बनते. आता माझ्याकडे तमालपत्र संपलेलं आहे म्हणून मी ते नाही टाकलेलं आहे.
तर सगळं मसाले वगैरे टाकून झाले, म्हणजे तिखट मसाला पण टाकला, नंतरला टोमॅटो टाकलेला आहे आणि माझ्याकडे थोडंसं वाटप जे होतं ना कांदा खोबऱ्याचं ते मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप जे होतं ते बाहेर करिश्मा चुलीवरती भाजत होती, म्हणजे असं वरून जरी वाटप लावलं भाजीला ना तरी पण चालतं. तर म्हणून मी अगोदर इथं भाजीला फोडणी घालायला सुरुवात केलेली आहे. तर सर्व वाटप वगैरे टाकून व्यवस्थित असं मसाला तयार झाला आपला, तेल सुटेपर्यंत चांगलं असं परतून घेऊन झाल्यानंतर मग तिकडे जे उकडलेले चणे होते ना ते मी ते टाकलेले आहेत आणि पुन्हा चवीप्रमाणे मग थोडंसं गरम मसाला, हळद आणि मीठ टाकलेलं आहे इथे. आणि मग भाजी आपली इथे शिजत ठेवायची. तोपर्यंत करिश्माने इथे बघा मसाला हा आपला आहे ना भाजून दिला होता माझ्याकडे, त्यात मी आहे ना आलं टाकलं बारीक करून आणि लसूण अगोदर टाकलेली होती आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. गरम होतं थोडंसं, थोडंसं गार होऊन दिलं आणि मग मिक्सरला वाटून घेतलं. आता हा जो मसाला आहे आपला तो 8 दिवसाचा मसाला आहे, म्हणजे आठवड्याभराचा मसाला असा वाटून ठेवला की पटकन म्हणजे आयत्या वेळेस कोणती पण भाजी करायची असेल तर खूप सोपं जातं. जेव्हा जेव्हा हे वाटप आमच्याकडे करायचं असतं त्यावेळेस आणि थोडासा उशीर होतो आणि त्याच्यामुळेच ही भाजी बघा अशी मी अगोदर फोडणी घालून घेतली आणि त्याच्यानंतर वरून हे असं वाटप टाकलेलं आहे. आता मगाशी जे थोडंसं वाटप टाकलं ते माझं आधीचं वाटप होतं, ते मी असं टाकलं आणि नंतरला ही भाजी एक 5 ते 10 मिनटं स्लो गॅसवरती जितकी तुम्ही ही भाजी शिजवाल ती भाजी अजून टेस्टी बनते आणि इथे ही भाजी आपली तयार झालेली आहे. हा कोणाचा ताट आहे माझा आहे?
हम्म.
आज मला डांबून ठेवलं, भाजी घेतली.
हा, घेतली.
ठीक आहे.
तर भाग्या आणि शेरू 7:30 वाजताच जेवून झाले होते, त्यांना लवकरच मी जेवायला देते. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, तर व्हिडिओ आजचा आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. बाय बाय सर्वांना.